त्याचे नावं गावं किती वाजता आला कुणाचा आला ह्याच्या सहित आम्ही रेकॉर्ड ठेवलेला आहे वेळ आली की आम्ही ते पण बाहेर काढू त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्व गोष्टी दूध का दुधावर पाणी का पाणी होणार आहे मी आज पहिल्याच दिवशी सांगितलेलं त्याच्यामुळे काळजी करू नका महायुतीच्या दोनशे ते गुलाल लागलेला आहे कसं पाहतो हे बघा महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीनं लागलाय का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला ती उद्या उद्या त्याला कोर्टात निकाल आहे त्याच्यानंतर कळेल त्याच्यामुळे आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्यात त्यांचा दुसरं फॉर्म आहे त्याला एक न्याय ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा हे लाट्या किती दिवस झाला त्याला सांगितलं लोकसभेला तोच विधानसभेला तोच विधान नगर परिषदला तोच जर मनानं बदलून गेला तर ठीक नाहीतर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल त्याला काय वाटायला आहे मला कळाना कोर्टाचा निकाल येऊ देत उद्या मी त्याला सांगतो काय असते ती एक फॉर्म जो फॉर्म ज्याच्यावर निरंक लिहिलं आहे तो आमचा बाग बाद होतो आणि जो दुसरा फॉर्म आहे तो वेद वैद्य होतो ते सुद्धा आम्ही कोर्टात प्रेझेंट उद्याच्या करतोय लाटकाराना याच्या लाटणं बंद केलं पाहिजे नाही तर लाटणं घेऊन त्याच्या पाठीमागे आहेत जिल्ह्यामध्ये वेगळी आहे आणि परळीमध्ये मुंडे बहीण भाऊ एकत्र आले लोकसभेला